सातपूर गोळीबार प्रकरणातील सराईत फरार आरोपी शुभम चंद्रकांत निकम हा अंबड पोलीस ठाणे गुन्हे शाखेच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, सातपूर गोळीबार प्रकरणातील फरार आरोपींचा शोध घेत असताना पोलीस नाईक भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव यांना मिळालेल्या माहितीने सदर प्रकरणातील आरोपी शुभम चंद्रकांत निकम हा गवळणे रोड, पाथर्डीगाव येथे आल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. सदर आरोपितावर नाशिक तालुका सातपूर पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत. पुढील तपास सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत.
कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा, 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 कायद्याचा बालेकिल्ला.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, दिलीप सगळे, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, योगेश चव्हाण, पोलीस नाईक भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहनदानी, नाशिक.